किती नुकसान झालं.
आणि आपल्या घणाघाती भाषणात शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर आणि ठाकरे गटावर जोरदार टीका केलेली आहे. आता बातमी आहे पावसाची, महत्वाची बातमी आहे. मुंबईकरांनो, गरज असेल तरच घराबाहेर पडा. हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट आहे. धो धो पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. पुढील 3 ते 4 तास मुंबई आणि परिसरात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळेल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान खात्यानं अलर्ट दिलेला आहे. मुंबईच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे मुंबईकरांनो गरज असेल तरच घराबाहेर पडा. मुंबईला हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आपण बघतोय बघा, आता मॅपच्या माध्यमातून बघूया आपण की मुंबईचं किनारपट्टीला मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. बघा मॅपमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय. पुढचे 3 ते 4 तास खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे गरज असेल तरच मुंबईकरांनी घराबाहेर पडावं. मुंबईसह पश्चिम किनारपट्टीवर जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. रायगड जिल्हा देखील आहे, मुंबई आहे, मुंबईचं उपनगर देखील आहे, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी जिल्हा आहे. आपण बघतोय कोकण, मुंबईसह कोकण किनारपट्टीवर वेधशाळेनं जोरदार इशारा दिलेला पावसाचा. आपण रायगड जिल्ह्यातील काही तालुके बघतोय, पनवेल आहे, खोपोली आहे, पेण आहे, उरण आहे, इकडे महाड आहे, इकडे दक्षिण रायगड जिल्हा आहे, त्याच्यानंतर जो पुढे आपला रत्नागिरी जिल्हा लागतो चिपळूण आहे, रत्नागिरी आहे. या सगळ्या भागाला हवामान खात्यानं जोरदार मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा आहे. इकडे आपण बघितलं तर मुंबईचं उपनगरामध्ये देखील काही भागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. त्यामुळे वेधशाळेनं म्हटलेलं आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा. आपण मॅपच्या माध्यमातून बघतोय की मुसळधार पावसाचा इशारा वेधशाळेनं दिलेला आहे. monsoon पुन्हा राज्यात सक्रिय झालेला आहे. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस बरसतोय. आपण जर मॅपमध्ये पाहिलं तर मुंबई, ठाणे, त्यानंतर इकडे वसई विरारचा जो पट्टा आहे तिकडे देखील पावसाच्या सरी जोरदार कोसळतील. इकडे जर आपण खाली उतरलो तर रायगड जिल्ह्यातील पेण, पनवेल, कर्जत, खोपोली, नेरळ या भागात देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. तिकडे मुरबाडमध्ये देखील, ठाणे जिल्ह्यात देखील ग्रामीण भागात मुसळधार पाऊस पडेल असं हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. मुंबईला 3 ते 4 तास खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे गरज असेल